नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक अशी आनंददायी आणि उत्सवपूर्ण सुरुवात, जिथे शाळा म्हणजे केवळ शिक्षणाचं केंद्र नाही तर उत्सवाचंही ठिकाण बनलं. पाचोरा येथील निर्मल इंटरनॅशनल स्कूल येथे दहा जून रोजी नवीन शैक्षणिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आलं. पण हे स्वागत होतं काहीसे वेगळं, अगदी सणासारखं. ढोल ताशांच्या गजरात, पारंपरिक औक्षणिक आणि फुलांच्या वर्षावात विद्यार्थ्यांचे जल्लोषात स्वागत झालं. संपूर्ण शाळा परिसर फुलांनी, रंगीबेरंगी अ, फुग्यांनी आणि विद्यार्थ्यांच्या हसऱ्या चेहऱ्याने अक्षरशः उजळून निघाला. विशेष आकर्षण ठरले डोरेमॉन आणि मोटू पतलू यासारख्या आवडत्या कार्टून पात्राचे लाईव्ह सादरीकरण. विद्यार्थ्यांनी टाळ्या, हास्य आणि आनंदाच्या जल्लोषात आपली शाळा पुन्हा सुरू केली. पालकांचेही समाधान शब्दात मावणार नव्हतं. या विशेष प्रसंगी शाळेचे सचिव श्री नरेंद्रसिंग सूर्यवंशी, प्राचार्य श्री गणेश राजपूत, उपप्राचार्य श्री प्रदीप सोनवणे, समन्वयक सवय स्नेहल पाटील, प्रशासकीय अधिकारी श्री संतोष पाटील आणि संपूर्ण शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी हे उपस्थित होते. पालकांनी शाळेच्या या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचे भरभरून कौतुक केलं आणि विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उमटलेलं आनंदामुळे त्यांचाही आनंद द्विगुणित झाला. नवीन वर्षाचं ही आनंददायी सुरुवात विद्यार्थ्याच्या आत्मविश्वासाला बळकटी देणारं ठरलं आहे. शिक्षणाचा हा नवा प्रवास सुरू झाला. उत्साहात, उमेदीत आणि खऱ्या अर्थाने निर्मल वातावरणात हा आनंद तुम्हीही अनुभवायला विसरू नका. निर्मल इंटरनॅशनल स्कूलचा हा खास क्षण जरूर शेअर करा. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.